नमस्कार, आज आपण आलेलो आहे गोविंदपुरामध्ये. हा गोविंदपुरा आहे आणि गोविंदपुरामधील माऊली भक्त निवास आपण आज पाहणार आहोत. या बाजूने गेल्यानंतर तुम्हाला विठ्ठल मंदिर जवळ आहे आणि ह्या बाजूने गेल्यानंतर चंद्रभागा नदी जवळ आहे. चंद्रभागा नदी अगदी पाचच मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि हा संपूर्ण सोलापूरला जाणारा रोड आहे, समोर दिसतोय तो. तर आपण आज पाहणार आहोत माऊली भक्त निवास. हे माऊली भक्त निवास श्री आदमिले यांचं आहे. यांचा आपण आधी एक व्हिडिओ केलेला आहे जम्बो कचोरीचा आणि दुसरा व्हिडिओ केलेला आहे यांचा चिवडा प्रसिद्ध आहे, तो चिवडा आपण पाहिलेला आहे आणि आज आपण त्यांचेच भक्तनिवास पाहणार आहोत. तर चला पाहूया माऊली भक्तनिवास. हे आदमिले फूड्स आणि ह्याच्या शेजारूनच इथे बोळ आहे. या बोळातून आतमध्ये माऊली भक्तनिवासची एंट्री आहे. हे बघा, ह्या बोळामध्येच माऊली भक्तनिवास आहे. अगदी स्वच्छ आणि छान आहे सगळं. श्री माऊली भक्तनिवास. हा जिना आहे, आपण जिन्यानी वर जाणार आहे. जिना सोपा आहे आणि कडेला धरायला अशी भिंत आहे छान. हे तर चार पाचच पायऱ्या आहेत. या बाजूला हॉल आहे, तीन गाद्या बसतायत एवढा हॉल आहे हा. आणि ह्याच्यामध्ये साधारणपणे दहा लोक आरामात राहू शकतात. आता आपण इकडच्या रूम पाहूयात. कॅरिडॉर आहे, इथे पाण्याची सोय आहे, वॉशरूम आहे आणि गरम पाण्याची पण सोय आहे आणि खाली पण थंड पाण्याचे पण नळ आहेत. आणि इकडे चार रूम आहेत, बेड आहे आणि पंखा आहे आणि असे छान सोय आहे तुम्हाला. खाली तुम्ही गादी पण मागून घेऊ शकता. इकडेही तसंच आहे, इथेही दोन बेड आहेत आणि पंखा वगैरे आहे, सामान ठेवण्यासाठी सोय आहे. आतमध्ये आरसा आहे आणि क-, इकडे कपडे अडकवण्यासाठी हँगर आहे. अतिशय छान आहे सगळं. छोटं जरी असलं तरी खूप स्वच्छ आणि नीटनेटकं आहे. इथे पण एक रूम आहे आणि इथे पण पंखा आहे आणि वरती सामान ठेवण्याची सोय आहे. आणि इकडे वेस्टर्न टॉयलेट आहे, इकडे इंडियन टॉयलेट आहे. आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे इथे जेवण आणि नाश्ता सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
चोवीस तास पाणी आहे. आता आपण या हॉटेलचे जे ओनर आहेत त्यांच्याशीच बोलूयात.
नमस्ते नमस्ते, मी शिवराज अमर आदमिले. हा माझा थोडका असा माऊली भक्तनिवास हे माझं भक्तनिवास आहे. तुम्हाला इथे गरमागरम उपीट, शिरा, पोहे, नाश्ता, चहा आणि जेवण हे सर्व तुमच्या आवडीने तुम्हाला जे हवे आहे ते घरगुती पद्धतीने बनवून मिळेल. तर ऑर्डर दिल्यापासून अर्धा ते एक तासात तुम्हाला सर्व काही बनवून मिळेल. इथून विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे अगदी पाच मिनटाच्या अंतरावर आहे आणि आपली चंद्रभागा नदी ही फक्त दोन मिनटाच्या अंतरावर आहे. आपला पत्ता आहे सातारकर महाराज मठ, गोविंदपुरा, अंबाबाई पटांगण, आदमिले फूड्सच्या वरती, पंढरपूर. मला कॉन्टॅक्ट करण्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे पंच्याऐंशी तीस तीस एकोणसाठ साठ. तुम्हाला इथे रूम चोवीस तास अवेलेबल आहे. तुम्ही कधीही कॉल करून येऊ शकता. धन्यवाद.
हां, तर असं हे आदमिले फूड्सचं जे भक्तनिवास आहे, माऊली निवास, माऊली भक्तनिवास, तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आणि आल्यानंतर तुम्ही इथे नक्कीच आदमिले फूड्सलाही भेट द्या, चिवडाही खरेदी करा. शिवाय तुमची जेवणाचीही सोय होणार आहे इथे, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि शिवाय पार्किंगची सोय आहे, कारण इथे वारीमध्ये ह्या बाजूला गर्दी जरी असली तरी पार्किंग करायला पण इकडे जागा आहे. आणि चंद्रभागा नदी आणि मंदिर पण जवळ असल्यामुळे हे भक्तनिवास तुमच्या खूप सोयीचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माऊली भक्तनिवासला पंढरपूरला आल्यावर भेट द्या. धन्यवाद.